जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 14 मे इसवी सन 1656 चंद्रराव मोरेंची शरणागती. जावळी शिवरायांच्या ताब्यात आली होती. चंद्रराव मोरे रायरी उर्फ रायगड पळून गेला. रायगड महाराजांच्या येताच रावाने शरणागती पत्करली. मोरेचा खास सरदार मुरारबाजी देशपांडे काका हे स्वराज्य सेवेत दाखल झाले. 14 मे इसवी सन 1657 ज्वल ज्वलन तेजस छत्रपती संभाजी. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म किल्ले पुरंदर येथे झाला. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाचे पुत्र असल्यामुळे रणांगणावरील महिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे कडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. छत्रपती महाराजांच्या आईचे सईबाईंचे निधन राजे अगदी लहान असताना झाले. सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनी देखील त्यांच्यावर खूप माया केली. सर्वांना छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय शंभूराजे. 14 मे इसवी सन 1666 सह्याद्रीचा सिंह नजरकैदेत. दरबारातला शिवरायांचा मराठी बाणेदारपणा, धुडकावलेली खिल्लत, सुरत लुटीचा परिणाम या सर्व कारणास्तव औरंग्याच्या नातेवाईकांनी शिवरायांचा वध करण्यासाठी सांगितले, पण मिर्झा जयसिंगच्या शब्दात अडकल्यामुळे फक्त नजरकैदेत ठेवता आला. 14 मे इसवी सन 1674 छत्रपती शिवाजी महाराजांनी सैन्यावरील अधिकाऱ्यास सक्त सूचना दिल्या व एकदा लष्कराची नीट पाहणीही केली. नंतर परशुराम क्षेत्री जाऊन पूजा करून छत्रपती शिवाजी महाराज 14 मे रोजी रायगडावर आले. राज्याभिषेकापूर्वीच ही कोकण मोहीम होती. 14 मे इसवी सन 1682 किल्ले रामसेज परिसरात मराठ्यांचा एल्गार. अगदी दोनच दिवसापूर्वीच्या हल्ल्यातून सावरले नसतानाच शहाबुद्दीन जंगाच्या सैन्यावर मराठ्यांनी पुन्हा हल्ला केला. शहाबुद्दीनच्या सैन्यातील महम्मद आरिफ यांच्या सैन्य दलाशी मराठा सैन्य दलाने प्रखर झुंज मांडली. मोगल सैन्याला व्यवस्थित झोडपून काढून मराठ्यांनी शहाबुद्दीन खानाला त्रस्त करून सोडले. 14 मे इसवी सन 1752 शिवाजीराजांनी जसा अफजल खानाचा कायमचा काटा काढला किंवा कोणत्याही शत्रूला दयामया दाखवली नाही, तसा प्रकार पेशवाईत घडला नाही. निजाम हा थोरल्या बाजीरावांनी सोडून दिलेला सरदार कायम पिढ्यानपिढ्या पेशव्यांचे डोकेदुखी तर ठरलाच, पण पेशवाई बुडल्यावरही त्यांच्या वंशजांनी हिंदूची ससेहोलपट केली.
अहमदिया कराराप्रमाणे बादशहा मराठ्यांना 50 लाख देणे लागत होता. मात्र करार नुसता कागदावर राहिला. पैसे महिनाभर न मिळाल्याने मराठ्यांनी दिल्लीच्या आजूबाजूचा परिसर काढायला सुरुवात केली. आता ही ब्याद कशी घालवावी हा प्रश्न बादशहास पडला. मात्र त्याच दरम्यान निजामच्या गादीवरती गाझीउद्दीनला बसवण्यात घाट नानासाहेब पेशवे घालत होते. नानांनी तशी पत्रे शिंदे होळकरांना लिहून गाझीउद्दीन यास बरोबर आणावे असा निरोप दिला. त्यावरून पंजाब प्रांतात आत्ता जायचे नसेल तर 50 ऐवजी 30 लाख द्या, परत आम्ही दख्खन परततो अशी मागणी शिंदे होळकरांनी केली. मग निमाबद्दल गाझीउद्दीनने 30 बादशहास द्यावेत, तेच मराठ्यांस द्यावेत असे ठरले. गाझीउद्दीनला निजाम बनवून आपल्या उपकाराखाली ठेवावे असा पेशव्यांचा सरळ हिशोब होता. जावेदखानाने लगोलग 14 मे 1752 रोजी गाझीउद्दीनच्या नावे निजामीचे फर्जान काढले. बादशाही खजिन्यातून रोख पैसे मल्हाररावांना दिले. मराठे दक्षिणेत परत गेले. पण हा गाझीउद्दीन 16 ऑक्टोबर 1752 मध्ये विषप्रयोगाने मेला. पेशव्यांचे एक राजकारण उधळले गेले.